मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.
मी स्वर्गीय लोकनेते शिवाजीराजे गाडे पाटील यांचा चिरंजीव धनराज शिवाजीराजे गाडे, राहुरी तालुका शेतकरी मंडळाचा अध्यक्ष. मी काही दिवसापूर्वी भाजपमध्ये मी प्रवेश केला. नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, आमदार शिवाजीराव कर्डिले असतील, यांच्या उपस्थितीत मी त्या ठिकाणी प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर मी त्या ठिकाणी शेतकरी मंडळाचा पाठिंबा जाहीर केला. शेतकरी मंडळ राजेंनी, स्वर्गीय राजेंनी स्थापन केलेले ते राहुरी तालुक्यात नसून तर राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघात त्यांचं शेतकरी मंडळ आहे. तर हाताच्या हातपोडाप्रमाणे कार्यकर्ते त्यांनी जपलेले, घडवलेले आणि एकही कार्यकर्ता आज तनपुरेंसोबत नाही. मोजून 19 लोक त्यांच्यासोबत आहे. काहींनी टीका केली, त्याच्यासोबत कुटुंब धनराज गेला पण तो माघारी येणार, पण माझ्यासोबत कुटुंब नाही अशी टीका माझ्यावर त्या ठिकाणी होत होती. माझ्यासोबत संपूर्ण कुटुंब माझ्याबरोबर आहे आणि माझ्या नंतर माझा बंधू आत्ता मुलाखत तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहे. कर्डिले साहेबांनी माझ्या कुटुंबात येऊन माझ्या चुलत्यांच्या नावाने ज्या बातमी, फेक बातम्या दिल्या होत्या पेपरला, सार्वजनिक पेपरला, त्या फेक बातम्या यांचं नाव करून त्या ठिकाणी फक्त आम्हाला बदनाम करण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि मला कोणत्याही प्रकारचं 5 वर्ष त्यांनी सहकार्य तनपुरे कुटुंबाने केलेलं नाही.
सिद्धार्थ राजेंद्र गाडे, लोकनेते स्वर्गीय शिवाजीराजे गाडे यांच्या बंधूंचा मुलगा. काही दिवसांपूर्वी राहुरी पाथर्डी नगर मतदारसंघाची निवडणूक घालू घातली. त्यामध्ये आमचे मोठे बंधू धनराज शिवाजीराजे गाडे यांनी भाजप पक्षामध्ये प्रवेश केला. त्यानंतर गावातील काही स्वघोषित नेत्यांनी असे प्रचार केला की धनुभाऊ सोबत त्यांचं कुटुंब नाही आणि शेतकरी मंडळ नाही. तर मी त्या स्वयंघोषित नेत्यांना सांगू इच्छितो की धनुभाऊ सोबत सर्व शेतकरी मंडळ, लोकनेते स्वर्गीय शिवाजीराजे गाडे पाटील मित्र मंडळ आणि आमचं सर्व कुटुंब हे धनुभाऊ सोबत आणि आपल्या राहुरी तालुक्याचे होणारे आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांसोबत आहे. त्यांना विजय केल्याशिवाय आमचं गाडे कुटुंब स्वस्त बसणार नाही, एवढं या ठिकाणी मी सांगून साहेबांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777.